नमस्कार मंडळी, कशा आहात? तर बघा, आपण आता आपल्या शेतामध्ये आहोत आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की जे आपली तुरीची जी झाडं आहेत त्याला फुलकळ्या वगैरे अशा यायला लागल्या, त्या काही काही ठिकाणी अशा तुरी वगैरे आलेल्या आहेत भरपूर. तर आता त्यामध्ये बघा बी वगैरे असे तयार व्हायला लागले बघा, असे हे तुम्हाला दिसत असतील. तर आपल्या ह्या तुरीमध्ये अशी बी बघा तयार होते ती. तर हे दृश्य बघताना इतकं छान वाटते की असे पूर्णपणे बघा असे जे आहे ते गच्चे असे भरले बघा तुरीचे. बघा तुम्हाला मी जवळून दाखवते, किती छान असं बघा दृश्य दिसतंय. इतके गच्च असे तुरी भरल्यात ना की वाटलं सुद्धा नव्हतं की आपण, मला वाटलं की लावलंय पण काय उपयोग होतोय का नाही, का असंच काढून वगैरे टाकावं लागतंय असं वाटत होतं, पण असं काही झालं नाही आहे. त्याला तुरी भरपूर बघा अशा लागल्या त्या. आता काढतानाच इतकं हे होणार आहे की उंच झाडं झाले ती. आपण जोपर्यंत जे काय काय बघा तुरी आलेल्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. बियाच्या जे म्हणजे असं त्यामध्ये बी तयार झालेले आहेत ना ते आपण काढणार आहोत. म्हणजे ओल्या तुरीचे कालवण वगैरे आहे ते खूप छान लागतं असं म्हणतात. आणि बाकीच्या ज्या तुरी आहेत त्या आपण नंतर जे बिया तयार त्यामध्ये झाल्यानंतर काढणार आहोत. म्हणजे त्या वाळवून वगैरे सोलून वाळवून मस्त असं पुन्हा आपल्याला डाळ पाडून त्याची आणायला येते. तर बघा मस्त असे तुरी आहेत बघा. या अशा तुरीचे जे झाड आहेत ते मी पहिल्यांदाच बघितलेत बघा असे, कारण आम्ही पण ह्याच्या आधी तुरी लावल्या होत्या पण एवढे लागत नव्हत्या तुरी त्याला. तर ह्याला इतके गच्ची लागले ते इतके की बघता क्षणी असं मन भारावून जाते. पण काही असतात ना इथं जी बाकीचे जे माणसं असतात तर येता जाता ते मुद्दाम असे वरबडून बघा खाली टाकतात किंवा घेऊन जातात, असे राखत नाही आहेत आमच्या इथं शेतामध्ये. तर बघा किती मस्त वाटतंय या तुरी बघा. तुम्हाला मी आणि जवळून दाखवते बघा किती छान असे गच्चे आहेत बघा हे. बघा हे अशा बघा बघा किती छान वाटतंय बघा कशा भरल्या त्या तुरी ह्याला. अगदी ते द्राक्ष कसे बागेला लागत नाही आहेत का तशा पद्धतीने असे घस बघा लागले ते. इतकं भारी वाटतंय बघतानाच. बघा ही अशी आपली झाडं आहेत आणि अशा सगळ्या झाडांना अशा तुरी लागलेल्या आहेत. तर मस्तच वाटतंय बघा, थंडीच्या दिवसात हे आपली तुरी आलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बऱ्यापैकी आपल्याला शेतातले वगैरे असे व्हिडिओ येतील आणि जरी बाहेर वगैरे आम्ही गेलो तरीही तेथील व्हिडिओ तुम्हाला येतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.